कोरेगावच्या आझाद चौक परिसराने घेतला मोकळा श्वास. महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानास प्रारंभ. स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने बुधवारी सकाळी नऊ वाजता स्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या अभियानामुळे आझाद चौक परिसराने मोकळा श्वास घेतला असून स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीपासून स्वच्छता अभियानास सुरुवात करण्यात आली. हे अभियान संपूर्ण आठवडाभर चालणार आहे. आझाद चौक येथे नामदार महेश शिंदे यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, श्री केदारेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र बुवा बर्गे, शिवसेनेचे कोरेगाव शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे सदस्य दीपक कांबळे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे सर्व आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. आझाद चौक ते बाजारपेठ पूल या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः नामदार महेश शिंदे हे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत हातात खराटा घेऊन स्वच्छता करत होते. मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव नगरपंचायतीचे सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. कोरेगाव शहरात कोट्यवधी रुपये खर्च करून सर्वच प्रभागांमध्ये अगदी गल्लीबोळात ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचे रस्ते आणि बंदिस्त गटारे करण्यात आली आहे. स्वच्छ व सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प करण्यात आला असून कोरेगाव शहरवासियांनी स्वच्छतेबाबत पुढाकार घ्यावा, आपले घर आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा. संपूर्ण महाराष्ट्रात कोरेगाव शहर हे क्रमांक एकचे शहर बनवण्याचा आपला संकल्प आहे, तो पूर्ण करण्यासाठी शहरवासियांनी योगदान द्यावे. कोरेगाव नगरपंचायत देखील स्वच्छता मोहिमेत निश्चितपणे अग्रेसर आहे. या पुढील काळात देखील शहरात सर्वच ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून एक वेगळा आदर्श संपूर्ण राज्यासमोर ठेवण्याचा संकल्प नामदार महेश शिंदे यांनी यावेळी केला.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईन. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेचा या संकल्पाला पूर्ण करेन.
मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे, जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व दुसऱ्यालाही करून देत नाहीत. मी विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखीन शंभर लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी शंभर तास देतील. यासाठी स्वतः मी प्रयत्न करेन. मला माहित आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालचे सरकार, या सरकारनं कोरेगावला प्रचंड म्हणजे साडेसहाशे कोटी रुपयाचा निधी आजपर्यंत दिला आहे. सगळे रस्ते ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आता कामं चालू असल्यामुळे शहरात थोडी घाण आहे, परंतु गांधी जयंतीच्या निमित्तानं आज कोरेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक, इथल्या सर्व स्वयंसेवी संस्था, सर्व देवस्थान ट्रस्ट आणि या सगळ्यांच्या माध्यमातून, सर्व सजग नागरिक यांच्या माध्यमातून आजपासून कोरेगाव शहराची स्वच्छता अभियान सुरू झालेलं आहे. मी कोरेगावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवलं पाहिजे. आपल्या शहराचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छ शहर म्हणून झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या स्वप्नातला भारत, स्वच्छ भारत आपण घडवूया, असं आपण सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण.